मंत्री धनंजय मुंडे आणि मनोज जरांगे यांची काल भेट झाल्यानंतर परळीतील बॅनरने लक्ष वेधलंय. मनोज जरांगे पाटील यांच्या घोंगडी बैठकीत हा बॅनर लावण्यात आला होता. परळीतील घोंगडी बैठकीत नेमकं काय घडलं? राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी काल मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. मध्यरात्री अंतरवाली सराटी गावात जात धनंजय मुंडे यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे. मनोज जरांगे आणि धनंजय मुंडे यांच्यात प्रदीर्घ चर्चा झाली. या भेटीनंतर मनोज जरांगे पाटील यांची मुंडे यांच्या परळीत घोंगडी बैठक पार पडली. पुण्यातील हलगी गार्डन या ठिकाणी घोंगडी बैठक झाली. या बैठकीला मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते. यावेळी एका मराठा बांधवाने आणलेल्या पोस्टरने लक्ष वेधलं आहे. मनोज जरांगे यांचं भाषण सुरू असताना एक बॅनरही झळकलेलं दिसून आलं. यामध्ये उपस्थित समाज बांधवांच्या हातात "हम किसी को नहीं डरते, लेकिन रात को चुपचाप मिलते" अशा मजकुराचे बॅनर दिसून आलं. हा मजकूर धनंजय मुंडे यांनी मनोज जरांगेंच्या घेतलेल्या भेटीला अनुसरून होता. या बॅनरची परळीसह बीड जिल्ह्यातही आता जोरदार चर्चा होत आहे. मनोज जरांगे यांची घोंगडी बैठक आज परळीत पार पडली. यावेळी जरांगे पाटील येण्याआधी या ठिकाणी पोवाड्याचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित बांधवांनी "रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे" गाण्यावर ठरला मराठा बांधवांनी ठेका धरल्याचं दिसून आलं होतं. यावेळी एका वयोवृद्ध आजोबांनी या गाण्यावर नाचत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. भाषण सुरू असताना एक बॅनरही झळकलेलं दिसून आलं. यामध्ये उपस्थित समाज बांधवांच्या हातात "हम किसी को नहीं डरते, लेकिन रात को चुपचाप मिलते" अशा मजकुरांचं बॅनर दिसून आलं होतं. आणि आता हा मजकूर धनंजय मुंडे यांना अनुसरून होता असं बोललं जात आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.